शासन वर्ग 1 सेवेतून निवृत्त, सध्या MA Marathi विद्यार्थी आहे. मॅडम सोबत गद्य आणि पद्य लिहायची आवड आहे, मराठी साहित्य वाचनाची आवड आहे. तर आपण मराठी साहित्य कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशनच्या वतीने आपले स्वागत करतोय.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस. पाऊस, पण हा पाऊस जो आपल्याला खिडकीतून दिसतो त्यापेक्षा थोडा वेगळा पाऊस आहे. माझ्या अंगणी पडे आठवणींचा पाऊस, माझ्या अंगणी पडे आठवणींचा पाऊस, ये अशी सामोरी नको कोरडी राहूस, ये अशी सामोरी नको कोरडी राहूस. माझ्या अंगणी पडे चांदण्याचा पाऊस, माझ्या अंगणी पडे चांदण्याचा पाऊस, उजळती दिशा दाही, उजळती दिशा दाही, नको काळोखात पाऊस, उजळती दिशा दाही, नको काळोखात पाऊस. माझ्या अंगणी पडे स्वप्नांचा पाऊस, माझ्या अंगणी पडे स्वप्नांचा पाऊस, स्वप्नातल्या त्या गावा, स्वप्नातल्या त्या गावा, नको एकटी जाऊस, नको एकटी जाऊस. माझ्या अंगणी पडे आसवांचा पाऊस, माझ्या अंगणी पडे आसवांचा पाऊस, डबडबल्या डोळ्यांनी, डबडबल्या डोळ्यांनी नको मला पाऊस, माझ्या अंगणी पडे आठवणींचा पाऊस. माझ्या अंगणी पडे अत्तराचा पाऊस, माझ्या अंगणी पडे अत्तराचा पाऊस, अत्तराचा सुगंध आला, लागली तुझी चाहूल, माझ्या अंगणी पडे अत्तराचा पाऊस, लागली तुझी चाहूल, आता नको परतून जाऊस, आता नको परतून जाऊस. माझ्या अंगणी पडे सुखाचा पाऊस, माझ्या अंगणी पडे सुखाचा पाऊस, तू राणी मी राजा, तू राणी मी राजा, नको डाव मोडून जाऊस, नको डाव मोडून जाऊस, माझ्या अंगणी पडे आठवणींचा पाऊस.